2015 नंतर करण्यात आलेल्या अनधिकृत इमारतींवर नवी मुंबई मनपा करणार कारवाई. नवी मुंबईत 6000 अनधिकृत बांधकामावर कारवाईची टांगती तलवार. 2015 नंतर करण्यात आलेल्या अनधिकृत इमारतींवर नवी मुंबई मनपा करणार कारवाई. उच्च न्यायालयात दाखल याचिकेमुळे मिळालेल्या निर्देशानुसार तसेच राज्य सरकारच्या निर्देशानुसार होणार ही कारवाई. नवी मुंबईत 2015 नंतर साधारण 6000 अनधिकृत बांधकाम असल्याची धक्कादायक माहिती. बांधकाम पूर्ण झालेल्या तसेच नव्याने सुरू असलेल्या अनधिकृत बांधकामावर कारवाई.
नवी मुंबई महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये जे काही अनधिकृत बांधकामं झालेली आहेत 2015 नंतर आणि आताही सुरू आहेत, तसंच या संदर्भात काही माननीय उच्च न्यायालयासमोर पण काही प्रकरणं दाखल आहेत. त्यातील आदेशानुसार आमच्या सर्व वार्डामध्ये सर्वेक्षण सुरू आहे आणि त्या बांधकामावर कारवाई करण्याचे कामकाज सुरू केलेलं आहे. ज्या ज्या ठिकाणी अनधिकृत बांधकाम येईल त्या त्या ठिकाणी ते उचित कारवाई आमची सुरू आहे. जे बांधकाम सध्या सुरू आहे त्यावर पण नियमानुसार आमची कारवाई सुरू आहे आणि जे बांधकाम यापूर्वी अनधिकृत आहे पण ते पूर्ण झालेलं आहे त्यावर पण कारवाई सुरू आहे. दोन्ही प्रकारच्या बांधकामावर आम्ही कारवाई करत आहोत. त्यामध्ये मोठ्या प्रमाणावर आम्हाला पोलीस विभागाची पण मदत हवी असते. जवळपास 80 पोलीस विभागाचे कर्मचारी अधिकारी आमच्याकडं या कामासाठी दिलेले स्वतंत्रपणे आणि स्थानिक ज्या ज्या पोलीस स्टेशन हद्दीमध्ये कारवाई प्रस्तावित असते त्या त्या हद्दीमधील स्थानिक पोलीस स्टेशनचे पण आम्हाला सहकार्य आम्ही घेतो. बऱ्याचदा ते सहकार्य व्यस्त बंदोबस्तामुळे मागं पुढं होतं, पण आम्ही घेत होतो, मिळवतो. एकूण किती इमारती म्हणण्यापेक्षा हा आकडा सतत वाढत राहतो. सर्वेक्षणामध्ये दररोज आमचं सर्वेक्षण सुरू राहतं. या क्षणाला किती आहे त्याची मी माहिती तुम्हाला वेगळ्यानं देतो.